भीम आर्मी आझाद समाज पार्टीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष मुकेश गांगुर्डे यांनी मालेगाव, जिल्हा नाशिक येथील शिक्षक विलास दिगंबर पगार यांनी जातीवाचक शिवीगाळ करून अपमानित केले. याबाबत पगार यांच्या विरोधात गांगुर्डे यांनी त्याच दिवशी सायंकाळी 6 वाजता सरकारवाडा पोलीस स्टेशन, गंगापूर रोड, नाशिक येथे तक्रार दाखल केली असता वारंवार पाठपुरावा केल्यानंतर तब्बल एक महिन्यानंतर विलास पगार यांच्यावर सरकारवाडा पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होऊन देखील संशयित विलास दिगंबर पगार यांची साधी चौकशी करण्यात आलेली नसल्याचे गांगुर्डे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. ॲट्रॉसिटी प्रकरणांमध्ये साधारण 30 दिवसात चौकशी पूर्ण करून अहवाल सादर करणं अपेक्षित असून तपास संशयास्पद असून न्याय न मिळाल्यास कायद्याचे पालन करून आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा भीम आर्मी आझाद समाज पार्टीचे अध्यक्ष मुकेश गांगुर्डे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली प्रतिक्रिया दिली. यावेळी भीम आर्मी आझाद समाज पार्टी युवा उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मुकेश गांगुर्डे यांच्यासह युवा प्रदेश महासचिव संदीप मोरे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष पंकज साळवे, नाशिक जिल्हा अध्यक्ष मनोज हिरे, युवा शहराध्यक्ष विजय मोरे, साहिल सोनवणे आणि इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी मुकेश गांगुर्डे. मी भीम आर्मी आझाद समाज पार्टीचा उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून काम करत असतो. सामाजिक काम करत असताना समाजात चाललेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढत असतो. अशाच एका प्रकारामध्ये शिक्षण संस्थेचा भ्रष्टाचाराच्या बाबतीत लढा देत असताना त्याच संस्थेतला कर्मचारी विलास दिगंबर पगार याची आणि माझी दिनांक 16/9/2025 रोजी सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत, म्हणण्यापेक्षा सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या गेटवरच आमची एका प्रकरणावरून बाचाबाची झाली, शाब्दिक शिवीगाळ झाली. त्यांनी मला अपमानित करण्याच्या उद्देशाने जाती द्वेषाच्या मानसिकतेतनं मला जातीवरून शिवीगाळ केली. त्याच अनुषंगाने मी सरकारवाडा पोलीस स्टेशनला 2 महिन्यापूर्वी 16/9/2025 रोजी तक्रार अर्ज दाखल केला. तक्रार अर्जाच्या अनुषंगाने एक महिन्यानंतर पूर्ण चौकशी अंती एक महिन्यानंतर गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर आज 20-25 दिवस उलटून गेले. गुन्हा दाखल झाल्यानंतरही आरोपी विलास दिगंबर पगारला अटक झालेली नाही आहे. अटक करण्याच्या अटकेची मागणी करताना आम्ही वेळोवेळी CP सरांना भेटलोय, DCP मॅडमला भेटलोय, त्याचा पाठपुरावा केलेला आहे, अर्ज निवेदनं वगैरे दिलेले आहेत, परंतु अद्याप आरोपीला अटक केलेली नाही. आमची मागणी आहे का या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये आरोपी विलास दिगंबर पगारला अटक झाली पाहिजे आणि या तपास यंत्रणेवर कोणाचा दबाव आहे याची सखोल चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी मी आपणासमोर करतो. ठराविक काळात आणि ठराविक वेळेत शासनाने जो नियम लावून दिला आहे कायद्याच्या अनुषंगाने त्याला ज्या काळामध्ये अटक नाही झाली तर पुढील दिशा अशी आमचा असणार आहे का कायदेशीर मार्गाने आम्ही या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी रस्त्यावर उतरू, आंदोलनं करू आणि कायदेशीर मार्गाने ज्या ज्या मार्गाचा अवलंब करता येईल तो सर्व मार्ग आम्ही अवलंबणार आहोत.